वसई विरार महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 ची आता रणशिंग फुंकलेलं आहे आणि येत्या 15 जानेवारी 2026ला मतदान होणार आहे आणि दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी या मतातून निघालेला उमेदवार कोण विजय होणार आणि त्याचं कोणाच्या वतीने हा कौल जाणार आहे ह्याच्याकडे आपलं सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज आपण आलो आहोत वसई विरार महानगरपालिकामधील वॉर्ड क्रमांक 18, ज्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे अधिकृत उमेदवार रणरागिणी डॅशिंग सिंहासारखा धावणारी आणि गोरगरिबांसाठी काम करणारी म्हणजेच गीताताई जाधव, ज्या वसई विरार महानगरपालिकेचा सध्या वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. आज ते या उमेदवारी म्हणून रिंगणामध्ये उतरलेले आहेत, त्यांच्याशी आपण काही प्रश्नांची उत्तर घेऊया. नमस्कार ताई, तुमचं?
जय भीम, नमस्कार.
ताई, गोरगरिबांसाठी काम करत असताना आज आपल्याला खऱ्या अर्थाने सत्तेमध्ये येऊन सर्वांसाठी काम करायचं आहे, तर सर्वप्रथम हा निर्णय जेव्हा घेताना, कारण की तुमचा आम्ही स्वभाव बघितलेला आहे की तुम्ही पहिला प्राधान्य समोरच्या व्यक्तीला देतात आणि तुम्ही कुठेतरी पडद्याच्या पाठीमागे राहून काम करतात, परंतु एकच माफक अपेक्षा असते की लोकांची सेवा करणं हा तुमचा एक उद्देश असतो, जो आम्ही प्रत्येक ठिकाणी आंदोलनामध्ये म्हणावं किंवा एखाद्या मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये पाहिलेला आहे. तर आता सत्तेमध्ये येऊन आपल्याला चांगलं काम करायचं आहे आणि बाळासाहेबांच्या पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही या ठिकाणी आहात, काय वाटतं सर्वप्रथम?
खूप छान वाटतंय, कारण पक्षाच्या वतीने आपण पत्रव्यवहार महानगरपालिकेला करतोय आणि बहुतेक आपल्या सगळ्याच पत्रांवरती महानगरपालिका काही कामकाज करत नाही. पण हा निर्णय याच्यासाठी घ्यावा लागला की या नगरसेवकच्या निवडणुकीमध्ये समजा माझा विजय झाला आणि लोकांनी निवडून दिलं तर त्या पदाने मी त्यापेक्षा जास्त काम करीन जे आता मी करते, कारण लोकांच्या गरजा भरपूर आहेत. लोकांना जे द्यायला पाहिजे ते मिळालेलं नाहीये. त्याच्या अगोदर प्रस्थापित पक्षाने 30 वर्ष या एक हाती सत्ता चालवलेली आहे. गेले 5 वर्ष 6 वर्ष झाले बीजेपीच्या हातात ही सत्ता आहे, केंद्रात त्यांची सत्ता आहे, महाराष्ट्रात त्यांची सत्ता आहे, पण जे लोकांना मिळायचं ते मिळालंच नाहीये. बोलतात ना, हे जे लोकनेते आहेत ते तुपाशी खातात आणि जनता मात्र उपाशी आहे. या भावनेने आज आम्हाला पण वाटलं की आम्ही पण रणांगणात उतरावं आणि लोकांसाठी लढावं, त्यांच्या हक्कासाठी लढावं.
म्हणजे तुमचं सांगण्याचं आहे की आतापर्यंत जे प्रस्थापित पक्ष जे होते, ज्यांनी या ठिकाणी राज्य केलेलं आहे आणि ज्यांनी लोकांनी त्यांना निवडून दिला, परंतु त्यांनी मात्र लोकांच्या सेवेसाठी काहीच कामं केले नाहीये, असा तुमचा आरोप आहे. मग मला एक सांगा की आता तुम्ही निवडणूक जिंकल्यानंतर प्रथम तुम्ही काय काम करणार?
प्रथम प्रथम काम ज्या लोकांच्या गरजा भागवायच्यात, लोकांना ज्या सुविधा मिळालेल्या नाहीत त्याच्यावरती काम करायचं. सर्वात हे महान मोठी गोष्ट आहे की या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा नाही आहेत, शैक्षणिक महानगरपालिकेच्या शाळा नाही आहेत, त्याच्यावरती थोडं जोर द्यायचं आहे. लोकांना या ठिकाणी हॉस्पिटल्सच्या गरजा आणि ॲम्ब्युलन्स जी हवी आहे लोकांना मुंबईपर्यंत, कारण इथं फक्त मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, म्हणजे ते भूमिपूजन होतं, हॉस्पिटल बांधलेले जात नाहीत, कारण लोकांना मुंबईला पळायला लागतं. त्याच्यासाठी जी ॲम्ब्युलन्सची गरज आहे, लोकांची खरी गरज, ती प्रथम या ठिकाणी निर्माण करायची आहे. मुलांच्या शिक्षणावरती जोर द्यायचा आहे. जे मुलं थोडा चुकीच्या मार्गाला वळलेले आहेत त्यांना मार्गावरती आणून त्यांना जे बाबासाहेबांनी संविधान शिकवलेलं आहे त्या बाबासाहेबांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्यायल्याच्या नंतर तो वाघ जसा गुरगुरतो तसं हे शिक्षणाचं दूध त्या गरीब जनतेला, लोकांना, मुलांना द्यायचंय असं.
आताच पंचायत समितीच्या जे काय झाल्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी एक खूप मोठं मजल मारलेलं आहे, म्हणजे एक 100हून जास्त नगरसेवक आणि 5 ते 6 नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. तर या आपल्या वसई विरार महानगरपालिकेसाठी या सार्वत्रिक निवडणूक 2026 साठी एकूण आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने किती उमेदवार रिंगणामध्ये उतरले आहेत?
या ठिकाणी आपला वसई विरारच्या 11 उमेदवार उतरलेले आहेत, एकूण अधिकृत उमेदवार.
ओके. मग आता सध्या तरी आपल्याला माहिती आहे की आता ह्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या 5 ते 6 वर्षानंतर लागलेल्या आहेत. त्याहून अगोदर जो प्रस्थापित पक्ष होता, मग त्याने अशी कोणत्या आपल्या विभागामध्ये ज्या वॉर्ड क्रमांक 18 साठी तुम्ही उमेदवारी म्हणून आहात, तर त्या वॉर्ड क्रमांक 18 मध्ये अशा कोणकोणत्या गोरगरिबांच्या किंवा लोकांच्या सेवेसाठी अशा कोणत्या समस्या आहेत ज्याच्यावरती तुम्ही फोकस करून ही निवडणूक म्हणजे आहेत रिंगणामध्ये?
आता तुम्ही जर का बाहेर जाऊन बघितलं ना तर संपूर्ण जर का तुम्ही आता ना बघितलं असेल, रस्त्याची व्यवस्था, गटारांची व्यवस्था, त्याचा परिसर तर तुम्ही बघितलाच असेल, स्वच्छता अजिबात नाही, शिक्षणाचा ओघ या ठिकाणी नाही, मुलं रस्ते बघितले असतील, गटारं बघितले असतील, येताना सगळं तुम्हाला परिसर दिसला असेल, ह्याच्यावरनं तुम्ही अंदाज घेऊ शकता की इथे कुठल्याही प्रकारची सुविधा गेल्या 30 वर्षात तर काही आणि गेल्या ह्या 5 वर्षात पण काही झालेली नाहीये.
सध्या आज तुमची नालासोपारामध्ये सुजातदादा आंबेडकर मोठी प्रचार सभा घेणार आहेत तुमच्या माध्यमातून अनेक असेल उमेदवार, तर सुजातदादाची तोफ जेव्हा धडाडते नक्कीच त्या ठिकाणी परिवर्तन होऊन येतं, तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही किती मताने निवडून येणार आहात?
लोकांसाठी कामं केलेली आहेत आम्ही. लोकांमध्ये एक चर्चा आहे ज्या आणि सुजात दादा येणार आहेत आणि या ठिकाणी आम्ही परिवर्तनाची महागर्जना करणार आहोत. लोकांनी बहुमूल्य मत निवडून द्यावं याच्यासाठी आमचा प्रयत्न आहेत. आता हे लोकांवरती डिपेंड करते की ते आम्हाला या ठिकाणी किती सहकार्य करणार आहेत.
ताई, आपण पाहिलं जातं की प्रत्येक व्यक्तीला नगरसेवक व्हायचं असतं, परंतु ज्यावेळेस तो नगरसेवक झाल्यानंतर लगेच नगरसेवकच्या पदावरती विराजमान झाल्यानंतर 3 ते 4 महिन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की साडी, गाडी, माडी बंगल्यामध्ये असतात, मात्र जे जनतेला आश्वासन दिलेले असतात ते प्रश्न मात्र कुठेतरी विकासाच्या नावाखाली ढाब्यावरती किंवा त्या कागदोपत्रीच असतात. मग नगरसेवक असा आपला हवाय की लोकांनी निवडून दिलेल्या लोकांच्यासाठी. मग तुमचा ह्या वेळेस नवीन अजेंडा काय?
अजेंडा आता आम्ही जेव्हा प्रचारात फिरतोय, लोकांचं म्हणणं हेच आहे, फक्त निवडणुकामध्ये आम्हाला नगरसेवक बघायला मिळतो, त्याच्यानंतर नगरसेवक गायब. पण आम्हाला असं नाही करायचंय, आम्हाला लोकांना ते द्यायचंय जे आतापर्यंतच्या नगरसेवकांनी कुणी दिलेले नाहीये. आमची महिन्याला एक जनसंवाद सोहळा सभा होणार. आम्ही महिन्यातून एकदा जनसंवाद घेणार. आम्ही दर आठवड्याला प्रत्येक ठिकाणी व्हिजिट करणार. जेवढे आमच्यामध्ये वॉर्डमध्ये विभाग येणार त्या विभागात आम्ही फिरणार, लोकांच्या समस्या जाणून घेणार, आम्ही पर्सनल जाऊन मिळणार, आम्ही आमची टीम तयार करणार, आम्ही तक्रार पेटी तयार ठेवणार आहेत की ज्या प्रत्येक विभागामध्ये ज्या ठिकाणी लोक आपली तक्रार टाकतील आणि त्या तक्रारीचं निवारण आम्ही करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
तसेच ताई, तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की आपण वसई विरार महानगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार होतो त्याला तुम्ही मोठ्या ताकदीनिशी आणि अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी अभ्यास करून तो काढण्याचा प्रयत्न केला जातो की इव्हन आपल्या विभागामध्ये किंवा या महानगरपालिकेमध्ये कोणताही भ्रष्टाचार होऊ नये. आणि सध्या तरी आपल्याला माहिती आहे की भ्रष्टाचाराचं साम्राज्य या विरार महानगरपालिकेमध्ये आहे. मग ते उपाययोजना राखण्यासाठी आयुक्तांना पत्रव्यवहार असेल किंवा एखाद्या या ठिकाणी नगरसेवक म्हणून आल्यानंतर जे पत्रव्यवहार असेल, तर हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करता?
खूप मोठी गोष्ट बोललात तुम्ही. भ्रष्टाचार थांबवण्यासाठी भ्रष्ट लोकांना पहिले दूर ठेवलं पाहिजे आणि हे लोकांच्या हातात आहे. कारण लोकांना कोणाला निवडून द्यायचं ही लोकांची जबाबदारी आहे. जे सत्तेत बसलेले लोक आहेत ते लोकांनी निवडून दिलेले आहेत, आपण निवडून दिलेले आहेत. म्हणून लोकांची ही जबाबदारी आहे की अशा भ्रष्ट लोकांना ह्या शासनाच्या ज्या महानगरपालिकेत निवडणुका असू द्या किंवा विधानसभेच्या निवडणुका असू द्या किंवा लोकसभेच्या निवडणुका असू द्या, याच्यापासून त्या लोकांना दूर ठेवण्याचं काम आपल्याच लोकांनी केलं पाहिजे.
आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन करणार?
चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना इतकंच आवाहन करेन की वंचित बहुजन आघाडीला एक संधी द्या. संधीचं सोनं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करू आणि आमचे जे नगरसेवक आहेत, जे 11 नगरसेवक आहेत, त्यांना चांगल्या मताने विजयी करतील.
धन्यवाद ताई, आपण आपल्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तसेच आपल्यासोबत होत्या वसई विरार महानगरपालिकेच्या वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय गीताताई जाधव, ज्या स्वतः वॉर्ड क्रमांक 18 मधून उतरलेल्या आहेत आणि खरोखरच त्यांनी चांगलं काम केलेलं आहे या ठिकाणी आणि विकासाचा मुद्दा तसेच नागरिकांचा शिक्षण, आरोग्य, रस्ते, तसेच त्यांना पुढील जीवनासाठी जे काही सुखसुविधा असतात त्याच्यावरती त्यांनी एक नवीन अजेंडा घेऊन या जनतेसमोर आलेले आहेत. त्यांना दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी गॅस सिलेंडर या चिन्हासमोर आपण बटन दाबून जास्तीत जास्त संख्येने त्यांना मतदानामध्ये विजय प्राप्त करा आणि 16 तारखेला त्यांची भव्य मिरवणूक यात्रा या आपल्या विभागामध्ये येऊन गोरगरिबांच्या हिता आणि सुखासाठी काम करणारी अधिकृत उमेदवार म्हणजे गीताताई जाधव यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. बघूया आता हा जनतेचा कौल दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी कोणाच्या वतीने लागत आहे याकडे या संपूर्ण वसई विरार महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 कडे आपलं लक्ष असणार आहे. आपण बघत चला. आवाज इंडियाच्या वतीने पण आपण चॅनलला हे करतोय, तसेच आवाज आपला आवाज प्रवचनकार तसेच जागरूक आवाज या वतीने आपण या चॅनलच्या माध्यमाने या संपूर्ण वसई आणि विरार महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 चा निकाल थेट प्रक्षेपणच्या माध्यमाने आपण दाखवून प्रयत्न करूया. धन्यवाद. सिद्ध जाधव, वसई विरार महानगरपालिका. धन्यवाद.